नमस्कार. खरं तर आपला शेतकरी राजामुळं आपण आपलं आयुष्य जगत असतो, परंतु शेतकरी राजा जे पीक त्या ठिकाणी करतो त्याला जर योग्य पद्धतीचा बाजारभाव मिळत नसेल तर याच्यावरती कोणीतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या बरोबर त्या ठिकाणी माझी भूमिका मांडत आहे. खरं तर आपला ह्या महाराष्ट्रामध्ये कांद्याची मोठी मागणी असती आणि ही मागणी पूर्ण करायचं काम शेतकरी राजा करत असतो, परंतु त्या कांद्याला योग्य जर बाजारभाव मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी जे शेतामध्ये काम करून त्यांचा जो खर्च आहे तो खर्च पण आज या ठिकाणी पुरा होत नाही आहे. म्हणून खरं तर शेतकऱ्याला मागच्या 3 आठवड्याच्या पूर्वी हा जो बाजारभाव होता हा बाजारभाव साधारणतः 3,500 ते 4,000 रुपये होता आणि गेल्या 8 दिवसापासून हा बाजारभाव आज 1,500 ते 1,800 रुपयापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. म्हणजे 50% हा बाजारभाव त्या ठिकाणी कमी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर जो कर लावलेला आहे तो त्वरित तो कर त्या ठिकाणी काढला गेला पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होतं आहे. म्हणून पक्षाच्या मार्फत आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि संबंधित अधिकारी असतील त्याचप्रमाणे शासकीय दरबारी जाऊन त्या कृषीचे जे मंत्री आहेत त्यांना आम्ही आमचं निवेदन देणार आहोत, कारण की शेतकरी जगला तर आपण जगू शकतो. आणि मी आमदारांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहेत, खासदारांना पण निवेदन देणार आहेत आणि सरकारला पण त्या ठिकाणी निवेदन देऊन विनंती करणार आहेत की 20% हा जो कर लावलेला आहे हा त्वरित त्या ठिकाणी रद्द करावा आणि शेतकऱ्याला मोकळा श्वास घेऊन शेतीला योग्य पद्धतीचा, कांद्याला योग्य पद्धतीचा बाजारभाव मिळावा. यासाठी भविष्यामध्ये जर हा बाजारभाव मिळाला नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उभारलं जाईल. एवढंच मी या फेसबुकच्या लाईव्हमध्ये आपणाला सांगतो. धन्यवाद. नमस्कार. खरं तर आपला शेतकरी राजामुळं आपण आपलं आयुष्य जगत असतो, परंतु शेतकरी राजा जे पीक त्या ठिकाणी करतो त्याला जर योग्य पद्धती